नमस्कार मैत्रिणींनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवते. बऱ्याच मैत्रिणींची रिक्वायरमेंट होती की तुमच्या किचनचा व्हिडिओ बनवा म्हणून. तर आज आपण माझ्या या बंगल्याचं काम आठ महिने चालू होतं आणि आम्ही इथे कोणताच असं हे ठेवलं नाही की कलरचं काम काहीच ठेवलेलं नाही. पूर्ण आतून बाहेरून पूर्ण जिथे पाहिजे तिथे वेट्रिफाईड टाईल्स लावून हे काम केलेलं आहे. तर आज ते माझं किचन तयार आहे. चला तर मग आपण आता हॉलमध्ये उभे आहोत. चला तर मग आपण आपल्या किचनमध्ये एंट्री करूया. ही आहे किचनची एंट्री आणि यामध्ये मी अँटिक पीस ठेवलेले आहे. तर हे आम्ही पनवेलवरून घेतलेले आहे. हे इम्ब्लेम आहे, याचं वजन खूप आहे. हे सुद्धा मी पनवेलवरून घेतलेलं आहे. हे जिराफांची जोडी आहे, ही बॉम्बेवरून आणलेली आहे. हे फ्लॉवर पॉट बघताय आपण पितळेचे, हे मी काठमांडूवरून आणलेले आहे. तर आता आपण किचनमध्ये येऊया. आमच्या बंगल्याची थीमच अशी क्रीम ऑफ व्हाईट अशी आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट मी किचन करायचं ठरवलं आहे, कारण आत्तापर्यंतचे माझे किचन हे व्हाईट क्रीम अशा टाईल्सचं होतं आणि हे बंगल्याचं किचन मोठं असल्या कारणाने आम्ही कॅडबरी चॉकलेटी असा कलर इथे ठेवलेला आहे. या टाईल्स आहे. हे स्विच बोर्डच्या वरती हा सिलिकॉनचा फ्लॉवर पॉट आहे. हा मी आयकियामधून आणलेला, सॉरी हा मी अमेझॉनवरून मागवलेला आहे. आणि यामध्ये जे लाईट वेटच्या फ्लॉवर्सच्या फांद्या बघताय तर या मी आयकियामधून घेतलेल्या आहेत. किचनला आणि बंगल्याला आम्ही मध्ये मध्ये हे प्रोफाईल पट्ट्या लावलेल्या आहेत. ह्या ही काय फक्त अशी टेपसारखी नाही आहे, तर ही स्टीलची आहे, स्टेनलेस स्टीलची आणि यू शेपमध्ये आहे. त्याच्या दोन कडा टाईल्समध्ये सिमेंटमध्ये पॅक आहेत. ही प्रोफाईल पट्टी गोल्डनची मी किचनला लावलेली आहे. इथे आपण बघताय हे रॅक आहे दोन. मला क्रॉकरीसाठी इथे कपाट बनवायचं होतं, परंतु मी जेव्हा आयकियाला भेट दिली त्यावेळी मला हे रॅक आवडले आणि म्हणून मी ते रॅक घेतले. आणि ते एवढीच क्रॉकरी, कलरफुल क्रॉकरी फक्त इथे लावलेली आहे. आणि हे मी जे फर्निचर बनवलेलं आहे किचनमध्ये हे कॉन्ट्रास्ट कलर व्हाईटमध्ये बनवलेलं आहे. ॲक्रेलिक यूज केलेला आहे यामध्ये सनमायका आणि ह्याच्यावरती बारीक असं गोल्डन टेक्स्चर आहे. हा मायक्रोवेव्ह आहे, यासाठी मी प्लाय न वापरता ग्रॅनाइट वापरलेला आहे, कारण याचं वजन आठ नऊ किलो वजनच आहे आणि तो गरम होतो यूज केल्यानंतर, त्यामुळे इथे मी प्लायवर हा ठेवलेला नाही आहे. हे टिश्यू पेपर, लाकडी कलथे, नाईफ वगैरे मी इथे ठेवलेले आहे. हे कात्र्या, हे स्पून्स इथे ठेवलेले आहेत.
आणि ही खिडकी आहे, हे खिडकीचे मी आता बंद केलेले आहे कारण बाहेरचा नॉईज ऐकायला येतो. तर इथे लेफ्ट साईडला काचा या साईडला गोळा होतात आणि इकडे जाळी गोळा होते. किचनमध्ये इथे मी फ्रेश वाटावं वातावरण म्हणून मी इथे छोट्या छोट्या दोन कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि या मिनिएचर फेरीज त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. इथे ह्या असे प्रोफाईल लाईट लावलेले आहेत. मी इकडे मला मोठ्या मोठ्या विंडो किचनला असल्यामुळे मी चिमणी तर आता सध्या लावलेली नाही. इन फ्युचर जर चिमणी लावायची झाली तर आम्ही कनेक्शन लाईट्स इथे घेऊन ठेवलेलं आहे. व्हेंटिलेशन चांगलं आहे. इथे पाण्यासाठी सुद्धा मी ग्रॅनाइट वापरलेला आहे. त्या थोड्या भाज्या ऑर्डर केल्या होत्या, त्या आलेल्या आहेत. त्या इकडे मी बेसिन केलेलं आहे. मला बेसिन मोठं हवं होतं, मी विंडोच्या खा समोरच इथे बेसिन केलेलं आहे. मी हे बेसिन देखील ऑनलाईन घेतलेलं आहे. मला ऑफलाईन बेसिन एवढं मोठं मिळालं नाही. आणि हे नळ फॉसेट, हे जे किचनचे नळ आहेत हे देखील मी ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागवलेले आहे. प्रेस्टीजचे नळ आहे, याला पाच वर्षाची वॉरंटी आहे. ही एक ह्याची एक खासियत आहे की हे नळ असे पुढे येऊ शकतात, लेफ्टला जाऊ शकतात, म्हणजे आपल्याला भांडी घासताना वगैरे जास्त वाकायला लागत नाही, हे असे होतात. आणि स्प्रे देखील आहे यामध्ये, हा असा स्प्रे देखील होतो. हे माझं ओल्या कचऱ्याचं बकेट आहे. आमच्याकडे ओला कचरा वेगळा नेला जातो आणि ड्राय कचरा वेगळा नेला जातो. बेसिनच्या खाली मी इथे ड्राय कचऱ्यासाठी डस्टबिनचं इथेच इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. आणि बेसिनच्या या साईडला खाली मी विळ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. बॅक साईडला जे पण सामान आपलं लिक्विड सोप वगैरे असतो बेसिनचा ते ठेवलेलं आहे. इथे मी हे किचनला मॅचिंग अशा आर्टिफिशियल फ्लॉवर्स मागवलेले आहेत ऑन ऑनलाईन. त्यानंतर हे जे नॅपकिन होल्डर आहे हे देखील मी ऑनलाईन मागवलेलं आहे. इथे कुठेच आम्ही खिळा ठोकायचं ठेवलेलंच नाही आहे. हे सगळं स्टिकचं आहे, बघू शकता आपण स्टिक केलेलं आहे.
इकडे हायड्रॉलिकचे दोन कप्पे गेलेले आहेत. इथे मी बरीच कॉकरी वगैरे शिल्लक राहिलेली लावलेली आहे. हा ज्युसर आहे, हा टोस्टर आहे, ह्या क्रॉकरी आहेत, हा मिक्सर आहे, एक दुसरा मास्टर शेफ आहे बाग पाठीमागे. आणि हे जे आपण बघताय ऑर्गनायझर, हे आपण कुठेही वॉर्डरोबमध्ये वगैरे लावू शकता. आपण मी इथे किचनमध्ये लावले. हे रोजचे डेलीचे कप मी इथे ठेवलेले आहेत. हे ऑनलाईन मागवलेले आहेत. आणि हे हे जी गोल्डन रॅक आहे हे देखील मी आयकियामधून घेतलेलं आहे. मला किचनमध्ये अन्नपूर्णा देवीची ठेवायच्या होत्या, त्यांची पूजा करायची होती, तर मी इथे अन्नपूर्णा देवी ठेवलेले आहेत. हळदी कुंकवाचंही तिथेच आहे. फर्स्ट फ्लोअरला आमच्या देवघर आहे. प्रत्येक वेळी मला तिकडे वरती जायला नको हळदी कुंकवासाठी, म्हणून मी इथेच हळदी कुंकू ठेवलेला आहे. हा छोटासा कारवान आहे. ही किचनमध्ये भांडी घासताना वगैरे आपल्याला जर सॉंग्ज ऐकायचे असतील तर जुने सॉंग्स त्याच्यावरती मी लावते. त्यानंतर इथे आता किचन म्हटल्यानंतर कांदे बटाट्यांचं कुठे ठेवायचं हा मोठा प्रश्न असतो आणि त्याला व्हेंटिलेशन पाहिजे, असं पॅक ठेवून चालत नाही.
चल के तुझे मैं ले आंसू भी न
कांदे बटाट्यासाठी मी हे ऑनलाईनच रॅक माग मागवलेले आहेत. कांदे बटाटे यात ठेवलेले आहेत, हवा पण लागते.
मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले,
हे सुद्धा मला रेसिपी बनवता लागणार आहे. सगळे चमचे वगैरे इथे आहेत. हे सुद्धा मी स्टिकचंच घेतलेलं आहे. मी फ्रीजला या साईडला स्टिक केलेलं आहे, बघताय आपण.
एक ऐसे गगन के तले.
आणि अंड्यांचं हे आहे, फोल्डर आहे. आमचे डॉगीला आम्हाला अंडी लागतात सारखी, त्यामुळे हे असं तीन तीन कप्प्याचं रॅक आहे. जसे जसे रिकामे होतील तसे आपण काढू शकतो. हा फ्रीज आहे माझा, हा वरती डीप फ्रीजर आहे. मध्ये मधलं आपली जी दुधाची वगैरे भांडी ठेवायचं आहे आणि खाली भाज्यांसाठी रॅक आहे. मी कट्ट्याच्या खाली ज्या ट्रॉल्या केलेल्या आहेत, कप्पे केलेले आहेत, त्यामध्ये त्या कप्प्यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा डबा, पोळपोट, लाटणं, चहा एक्स्ट्रा, आपले उन्हाळ्याचे पदार्थ तळायचे आणि मेन म्हणजे चटणीचं मी इथे ठेवलेलं आहे, कारण व्हेंटिलेशन राहते इकडून ए सीची हवा, फॅनची हवा, त्यामुळे इथे गरम होत नाही आणि टिक टिकाऊ पदार्थ मी इथे ठेवलेले आहेत. याच्यामध्ये इकडे स्पून ठेवलेले आहेत नेहमी लागणारे. हे आमटीचे स्पून इथे आहेत, भाजीचे इथे आहेत, गाळणी इथे आहेत, वाट्या आहेत.
ते पण कधीतरी लागणारे आहेत, म्हणजे स्मॅशर, चकलीचा साचा, मोदक मोदकचं हे ग्लासेस, स्टीलचे भांडे, आणि खाली मग कढया, ॲल्युमिनियमची पातेली वगैरे ठेवलेली आहे. त्या पुल आउट ड्रॉवरमध्ये तेल, मीठ, चटणी, चहा, साखर असे ठेवलेले आहेत. खाली कडधान्यांचे बॉटल आहे, कॉफीची बॉटल आहे. इथे देखील मसाल्याचा डबा आहे, शेंगदाण्याचे कूट आहे यामध्ये, तेलाचं, चहाचे मसाले आहेत. इथे छोट्या छोट्या प्लेट आहेत, हे मिरची पूड, कसुरी मेथी वगैरे सगळे इथे आहे. सोडा खायचा. खालच्या कप्प्यामध्ये ताटं वगैरे आहेत. आणि इथे मी ह्या काचेच्या लीड्स असतात त्यांना जागा खूप लागते आणि त्या कुठेच हे होत नाहीत, तर मी अशा तिरक्या ठेवलेल्या आहेत. यामध्ये खूप एक नऊ दहा तरी लीड्स इथे बसलेले आहेत. आता आहे सिलेंडरचा कप्पा, हा काही आपल्याला सारखा उघडावा लागत नाही, त्यामुळे मी इथे पॅन पॅनसाठी होल्डर घेतलेला आहे. त्या पॅन होल्डरवरती सगळे पॅन ठेवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हे ट्रे ट्रेसुद्धा कुठल्याच कप्प्यात बसत नाहीत, तर हे ट्रे मी सगळे एका साईडसाठी ठेवलेले आहेत. हे स्ट्रेनर आहेत. इथे सुद्धा मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे की तुम्ही कुठल्याही कपाटाला हे लावू शकता. ही चपातीची बकेट आहे आणि कट्टा मोठा असा घेतल्यामुळे मला इथे खूप जागा मिळालेली आहे. तर हे असे होल्ड करणारा दरवाजा मी इकडे केलेला आहे. इकडे ज्या वस्तू लागत नाही त्या ठेवल्या आहेत, सगळे रिकामे डबे वगैरे इकडे ठेवलेले आहेत. इकडे देखील माझे सगळे कुकर आहेत, छोटे मोठे, मोठी भांडी जे मोठ्या जेवणाला पूजेला वगैरे लागतील ते जार आहेत, सगळे मोठे मोठे पातेले, टोप वगैरे इकडे आहेत. या ट्रॉलीमध्ये मी तांदूळ, चहा, गूळ, डाळीचं पीठ हे सगळं इकडे आहे, डाळ, सगळे मैदा वगैरे सगळं इथे आहे. आणि इथे मग सगळे रिकामे डबे, एक्स्ट्रा लागणारं जे सामान आहे, एक्स्ट्रा पाहुणे आले तर ह्या आले तर ह्या वाट्या वगैरे, तर सगळं इथे आहे. ते बघाल तर ही ट्रॉली आहे. ज्यावेळी आम्ही डायनिंगवर जेवायला बसतो त्यावेळी जेवणाची सगळी भांडी, ताटं, वाट्या, ग्लास, पाण्याची बॉटल, भाताचं, आमटीचं, भाजीचं सगळं यामध्ये ठेवतो आणि बाहेर नेतो. तर असं हे माझं किचन आहे. आपल्याला कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला डिस्क्रिप्शनमध्ये आपले कमेंट शेअर करा. Thank you.